मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. मंडळी, आज ज्वारी, उन्हाळी ज्वारी लावण्यासाठी शुभम पुंडलिकरावजी डडमल, राहणार बोरीमहाल, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी ज्वारीचं बियाणं घ्यायला आले आहे आणि त्यांना मी ज्वारीच्या उत्पादनाबद्दल विचारलं तर त्यांनी अतिशय सुंदर अशी माहिती दिली, भरपूर असं त्यांना प्रॉफिट झालं. म्हणून आपणा सर्व शेतकऱ्यांना उन्हाळी ज्वारी पिकाबद्दल माहिती व्हावी, आपणाला प्रेरणा मिळावी यासाठी आम्ही हा व्हिडिओ इथे काढत आहोत. तर जास्त वेळ जाऊ देण्या अगोदरच आपण भाऊकडून त्यांची माहिती घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार, मी शुभम पुंडलिकराव डडमल, राहणार बोरीमाळ, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ.
भाऊ, तुम्ही मागच्या वर्षी किती ज्वारी लावली होती?
मी दोन बॅग लावली होती, एकरी दोन बॅग,
हां, एकरी दोन बॅग. हां, तर एकूण किती एकर क्षेत्र होतं तुमचं ज्वारीचं समजा, जिथे तुम्ही आता चांगलं उत्पादन घेतलं?
एक एकर,
एक एकर, त्याच्यामध्ये दोन बॅग लावली म्हणजे सहा किलो, सहा किलो.
सहा किलो.
बरं, आणि त्या सहा किलोला तुम्हाला एका एकरमध्ये किती ज्वारी झाली?
एक एकरमध्ये म्हणजे पंचवीस ते सव्वीस क्विंटल ज्वारी मला झाली.
मंडळी पंचवीस सव्वीस क्विंटल ज्वारी भाऊला झाली. बरं, ते तुमची काय भावाने विकल्या गेली?
ती मी एकतीसशे ऐंशी रुपयांनी नाफेडला टाकली होती कळंबला.
कि किती क्विंटल?
ती टाकली होती मी पंधरा क्विंटल.
आणि उरलेली बाकीची
उरलेली ती मी तीस रुपयांनी गावातच विकली आहे घरगुती,
म्हणजे तीन हजार रुपये क्विंटल ह्या हिशोबाने गावामध्ये विकले तुम्ही.
गावात विकली.
म्हणजे एकंदरीत सरासरी तीन हजार रुपये जरी आपण भाव पकडतो म्हटलं तर मला असं वाटते पंचवीस तरी पंच्याहत्तर हजार रुपयाचं मंडळी एकरी उत्पादन झालं.
हो,
बरं भाऊ, तुम्ही लागवड ही कोणत्या तारखेला केली होती?
ती मी केली होती पाच फेब्रुवारी.
अच्छा, म्हणजे पाच फेब्रुवारीला तुम्ही लागवड केली आणि अंदाजे पीक कधी कापणीला आलं असेल?
हो हो. ते आले मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात.
मेच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुम्ही कापणी केली.
हो
बरं, आणि जवळजवळ पंच्याहत्तर हजार रुपयाचं तुमचं ते निव्वळ ज्वारीचं उत्पादन झालं.
हो हो.
आणि कडबा किती रुपयाचा अंदाजे एक आपण कॉस्ट जर काढतो म्हटलं त्याचे?
कडबा मी तो विकला आहे पंधरा हजार रुपयाचा.
पंधरा हजारचा कडबा एक एकर मध्ये.
हो हो.
मंडळी बघा.
सरसकट मी समजा तो प्लॉटच दिला होता म्हशीवाल्यांना, तुम्हीच कापा आणि तुम्हीच घेऊन जा.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. आणि मग जर पाहतो म्हटलं तर पंच्याहत्तर पाच ऐंशी आणि नव्वद हजार रुपयाचं एकरी उत्पादन तुम्हाला ज्वारीपासून झालं.
हो हो
बरं, आता हे जे ज्वारी तुम्ही लागवड केली होती समजा उन्हाळी ज्वारी, तर याला खर्च किती आला असेल एका एकराला अंदाजे?
हो. माझा अंदाजे खर्च दहा हजार रुपयाच्या जवळपास आहे.
अच्छा, म्हणजे समजून त्याला बियाणं चौ तेरा चौदाशे रुपयाचं बियाणं झालं असेल.
बियाणं, नांगरणी, खत काहीच नाही, दहा सव्वीस सव्वीस पेरण्याच्या वेळेसच दिले होते एक वेळा, एकरी एक बॅग.
त्याला खत काय दिलं होतं? एकरी एक बॅग, नंतर युरिया.
म्हणजे त्याच्यामध्ये टाकूनच मी ज्वारी पेरली होती मिक्स करून.
अच्छा अच्छा, बरं
त्यानंतर फक्त एक बॅग युरिया दिली आहे, बाकी काहीच नाही.
बरं. आणि ज्वारी कशानं पेरली होती?
ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्र आहे जे आपण हा जे आपण गहू पेरतो त्या यंत्र.
म्हणजे गव्हाचं पेरणी यंत्र का? म्हणजे सात दाते जे असते की नऊ असते त्याला?
हा, नऊ असते तो.
नऊ दाते. म्हणजे गव्हाच्या पेरणी यंत्रानं मंडळी नऊ दाते जे त्याला असते, म्हणजे जवळपास मला असं वाटतं पाऊण फूट अंतर, अंतर किती फूट असते त्याचं? एक फूट, पाऊण फूट, ग- म्हणजे पाऊण फूट अंतर.
अंतर नऊ इंच.
तर पाऊण फूट अंतरावर एकरी सहा किलो बियाणं पेरून एकरी पंचवीस किलो उत्पादन पंचवीस क्विंटल उत्पादन त्यांनी घेतलं आणि कडबा पंधरा हजाराचा असं नव्वद हजाराचं एकरी उत्पादन झालं. आणि ते उत्पादन त्यांना चांगलं झाल्यामुळं, चांगले पैसे मिळाल्यामुळं यावर्षी पुन्हा ते ज्वारीच्या दोन बॅगची पुन्हा एक एकरमध्ये तुम्ही लागवड करत आहे. बरं.
यावर्षी साधारणतः दीड एकर ते टा टाकायचं. मागच्या वर्षी ते म्हणजे डाळ हे झालं होतं, ते दाट झालं होतं, त्यामुळे आता पतलं होण्यासाठी दीड एकर जागा करायची आहे.
हां, दाट झालं होतं. बरं, म्हणजे बियाणं तेवढंच, म्हणजे दोन बॅगा आता दीड एकरमध्ये लावायच्या आहे, बरोबर आहे?
बियाणं तेवढं.
म्हणजे असं समजायला की एकरी चार किलो बियाणं आता तुम्ही पेरा, बरोबर.
हो.
आणि याच्यामध्ये काही त्रास वगैरे तुम्हाला ह्या ज्वारी पिकाचा?
त्रास वगैरे काहीच नाही, फक्त शेवट जे कणीस निसवत आहे वा चीक भरीव राहते, त्यानंतर पाखराचा त्रास असतो.
हां हां हां
तो साधारणतः पंधरा ते वीस दिवस, त्यानंतर नाही.
वीस दिवस. बरं, त्याचा असा काही टायमिंग असतो का की सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभर?
टायमिंग तो असतोच, सकाळी दोन तास आणि संध्याकाळी तीन तास हे आपल्याला राखण करावीच लागते.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
हो.
बरं बरं बरं. तुमच्या गावात मागच्या वर्षी ज्वारीचे किती प्लॉट होते?
ज्वारीचे साधारणतः सात आठ प्लॉट असतील.
अच्छा, म्हणजे जास्त प्लॉट असल्यामुळे काही तेवढं पाखराचा त्रास झाला नसेल, बरोबर आहे.
नाही नाही नाही,
आता यावर्षी पेरा वाढून राहिला की तेवढाच आहे मग अंदाज चर्चा लोकांच्या?
पेरा तेवढाच आहे अंदाजे, अंदाजे पेरा तेवढाच आहे.
अच्छा,
ज्या लोकांनी मागच्या वर्षी पेरली तेच लोक या वर्षी पेरणार.
तेच लोक याही वर्षी पेरणार आहे. बरं, त्यांचं पाहून अजून काही नवीन लोक पुन्हा काही तयार होऊन राहिले का?
तयार आहे ना काही काही.
होऊन राहिले, म्हणजे एकंदरीत फायद्याचं पीक आहे.
हो, फायद्यातच.
बरं, आणि तुम्हाला मग कापणीला मजूर वगैरे मिळाले वेळेवर?
हो हो.
बरं, कडबा मग तुम्ही कापूनच दिला की डायरेक्ट त्या?
नाही, त्यांनीच कापला आणि त्यांनीच नेला.
फक्त तुम्ही डायरेक्ट सांगितलं की बा आम्ही आता ज्वारी कापलेली आहे, म्हणजे कणसं कापलेले आहे आणि हा कडबा तुम्ही घेऊन जा, असं पंधरा हजाराला तुम्ही दिलं समजा.
हो हो. पंधरा हजाराला दिला. हो.
अच्छा, बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला समाधानकारक वाटते. आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही ह्या ज्वारी पिकाबद्दल?
तसं सांगण्यायोग्य काही नाही म्हणा. ज्वारी तुम्ही कोणती पण पेरा, तसं काही नाही का मी हे पेरलं तर हेच पेरा बा म्हणून.
हं. बरोबर.
त्याचं नियोजनबद्ध जर काम असेल तर कोणती पण ज्वारी पिकू शकते.
अच्छा, पिकू शकते. बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही आता कोणती पेरली होती मागच्या वर्षी?
मी आता ही जी आहे बी जी एच पाचशे चाळीस ही ज्वारी पेरली होती मी.
अच्छा, ही पेरली होती. अच्छा अच्छा, या वर्षी पुन्हा हेच पेरून राहिले.
याही वर्षी हीच पेरणार आहे.
बिलकुल बरोबर आहे. पण ज्वारी कोणतीही पेरली तरी चालते मंडळी, असं काही याच्यामध्ये हे नाही आहे की बा अमुकच वाण पेरलं पाहिजे, कारण ज्वारीमध्ये असं काही खूप खास स्पेशालिटी असं नाही आहे. कोणतीही ज्वारी तुम्ही पेरू शकता, कोणतीही वाण पेरू शकता, फक्त त्याचं जे नियोजन आहे, जसं तणनाशक आहे त्याच्यामध्ये खताचा डोस आहे आणि पाखरं आहे, बाकी असं काही खूप मोठं नियोजन मंडळी त्याच्यामध्ये नाही आहे. आणि माझ्यासोबत आहे मंडळी आमचे नारायण भाऊ कांबळे सुकळीचे.
नमस्कार.
नारायण भाऊ, काय वाटते तुम्हाला ह्या जे उन्हाळी ज्वारी आहे आता, जसं आता जानेवारी महिना संपत येऊन राहिला, आज एकवीस जानेवारी आहे आणि फेब्रुवारी महिन्यात आता लोक समजा ज्वारीची लागवड करेल, तर तुम्हाला काय असं वाटतंय?
बोला ना. खर्च वगैरे काहीच नाही त्याला.
हां हां
खर्च खूप हाय नाही. पाणी जर असन प्रत्येक शेता कास्तकाराकडं तर आपण हे ज्वारीचं उत्पन्न पेरू शकतो.
हां हां अच्छा, म्हणजे नाही म्हणतो म्हटलं तर तुरी आता ह्या महिन्यात निघूनच जाते आपल्या,
हो. तुरी निघूनच राहिल्या, कटाईवर आल्याच आहे.
आल्याच आहे. तुरी निघाल्यानंतर असं समजून झाला की आता एक तीन साडेतीन महिन्यात हे पीक निघून जाते आपल्यावाला.
आरामशीर.
हो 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 बरं. त्याच्यानंतर भाऊ गावामध्ये जर एक आठ दहा प्लॉट राहिले, दहा बारा शेतकऱ्यांनी जर लावण केली समजा या ज्वारीची, उन्हाळी ज्वारीची, तर पाखरं सुद्धा जास्त त्रास देणार नाही.
खूपच पाखरं कमी राहणार.
हां
प्रत्येकाचं कणीस जे निसवल्यानंतर एक ते दीड इंचीच खाणार.
हां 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 हां
प्लाट जर वाढले तर. प्लाट जर नसले, एखाद्याचीच कास्तकाराची ज्वारी असली तर त्याची खाण्यात जाते.
हां हां
आपण जर पाच सात कास्तकार मिळलो, आपण जर हे ज्वारीचे प्लॉट वाढवले तर ज्वारीचे जे ज्वारीवर येणारे पाखरंही असेल तरी आपल्याला हकलाचं काम राहणार नाही.
हां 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 काम राहणार नाही. म्हणजे मंडळी, मला तरी नारायण भाऊने अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी.
म्हणजे ना आपण पेरूनही दिली तरी आपलं काम सक्सेस होणार.
बिलकुल.
आपण जर समजा जर एखादीच कास्तकारानं एका गावामध्ये एकच प्लॉट पडत आहे तर त्याच्यामध्ये पाखरं येणारच, हे कोणालाही समजते.
हम्म हम्म बरोबर आहे, म्हणजे त्रास जास्त होईल, परंतु मला असं वाटतंय
तर त्रास जास्त होणार. आपण जर समजाचे पाच सात कास्तकार जर मिळलो तर आपला फायदा होणार.
हम्म बरोबर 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 एकदम बरोबर.
पाखरं पाखरं हकरणाची आपल्याला काळजीच राहणार नाही.
हो, बाकी काही दुसरं काही त्याला खर्चाचा किंवा फवारणीचा याच्याचा काही मोठा विषय नाही.
मोठा विषय राहिलाच नाही ना, आहेच नाही ना.
बरोबर.
हा.
बरं, सोबत
तसं आपण वाटलाच व्हायरस कोणता काही आलाच रोग त्याच्यामध्ये तर आपण एखादी फवारणी, एक दोन फवारणी घेऊ शकतो ना.
हां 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 बिलकुल बरोबर. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मंडळी सोबत आहे मंडळी पंकज भाऊ जुनगरे उर्फ गोपाल भाऊ जुनगरे सुकळी, तर त्यांना विचारू. गोपाल भाऊ, काय वाटते ज्वारी पिकाबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटते शेतकरी बांधवांना?
माझं एवढंच मत आहे का बा, ज्याच्यापाशी इरिगेशन आहे, खाली जमीन रा ठेवण्यापेक्षा जर तुमचा कास्तकाराचा जर फायदा होत असन तर ज्वारी लावणे आवश्यक.
हां हां हो, म्हणजे कमीत कमी साठ सत्तर हजार तर कुठंच नाही गेले.
साठ सत्तर हजाराचं उत्पन्न आहे बा खाली जमीन राहण्यापेक्षा.
बिलकुल बिलकुल बिलकुल, म्हणजे लावायला हरकत नाही समजा.
हा, लावायला हरकत नाही.
त्याच्यानंतर माझ्यासोबत आहे तंबाखे साहेब. सर, ज्वारी पिकाबद्दल एकंदरीत शेतकरी बांधवांना काय सांगाल? हे जे आता उन्हाळी ज्वारी शेतकरी बांधव लागवड करून राहिलेले आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत?
अ, तसं पाहतो म्हणलं तर आज खरीपपेक्षा रब्बी हंगाम एक शाश्वत शेती म्हणून लोकांचा दृष्टिकोन बदलत चालला. थोडंसं लोक तीळ, मूग आणि रब्बी मूग, उन्हाळी तीळ या या पिकाकडे तसंच ज्वारीच्या पिकाकडे गेली सहा ते सात वर्षापासून लोक शेतकरी बांधव वळलेले आहेत. तर त्यांना हमखास एक गॅरंटीचं पीक एक ज्वारीचं वाटतं आहे. कारण त्याच्यामध्ये पाऊस जास्त झाला, कमी झाला, ही म्हणजे त्याच्यात धोका नाही जे खरीपमध्ये आहे.
हां,
आणि रब्बीमध्ये जर इरिगेशन व्यवस्था सोर्स पाण्याचा जर चांगला असेल, नक्कीच हमखास शेतकरी बांधवांना ते ज्वारी पीक वरदान ठरेल अशी मी ग्वाही देतो.
बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे तुम्ही जे म्हटलं की पावसाळा कमी म्हणजे पाऊस नसतो उन्हाळ्यामध्ये समजून चला, किंवा आलाय तरी थोडाफार एकट दुकट येतो, त्याच्यामुळे ज्वारीची जी क्वालिटी येते ही उन्हाळी ज्वारीची खूप छान येते.
आणि कडबा चांगला होतो एक त्यांचा प्लस पॉईंट तो आहे की कडबा चांगला होतो, गॅरंटीचा कडबा होतो आणि सकस आहार म्हणून तो शेतकरी बांधवांना उपयोगात येतो, की म्हणजे एक बोनससारखं काम करतो ते.
बिलकुल. हा, आणि एक दिवसेंदिवस ज्वारीकडे लोकांचा भाकरी खाण्याचा कल सुद्धा वाढत चाललेला आहे, त्याच्यामुळे ज्वारीला सुद्धा खूप चांगली मागणी सध्या मार्केटमध्ये दिसते आहे.
हो.
म्हणजे आज मार्केटला जर आपण दुकानात जर किराणा दुकानात घ्यायला गेलो तर कमीत कमी तीस चाळीस रुपयापासून तर पन्नास साठ रुपये किलोपर्यंत आपल्याला ज्वारी मिळते. आणि ही जी ज्वारी असते आपली हायब्रिड ज्वारी जे उन्हाळ्यात आपण लावतो तर हे रुचकर ज्वारी असते. आणि मला असं वाटतं की याला म्हणजे जे अंधन ज्याला म्हणतो आपण ज्वारी भाकरी करण्यासाठी, तर अंधन घेतलं तरी चालते किंवा थंड पाण्यात सुद्धा आपल्याला भाकरी करता येते.
भाकरी करण्यासाठी
भाऊने सांगितलं की शेत बऱ्याचशा लोकांनी शेतातून ज्वारी नेलेली आहे यावर्षी, म्हणजे शेतकऱ्याच्या दारातून ते बियाणं म्हणजे धान्य तिथून नेलेलं आहे आणि एक हमखास गॅरंटीचं पीक वाटतं आणि मार्केटमध्ये भाव पण बऱ्यापैकी आहे ज्वारीला.
हो, बिलकुल बिलकुल
म्हणजे जवळपास जाग्यावरून तीस ते पस्तीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलोनं ज्वारी नेली लोकांनी.
बिलकुल बिलकुल.
आणि ग्रीन गोल्ड सीड्स कंपनीसुद्धा एक दोन तीन वर्षामध्ये गोल्ड पंचवीस शीतल नावानं ज्वारी आपण उपलब्ध केलेली आहे.
मंडळी, एकंदरीत आपण जे आता हे बघत आहात प्रत्येक शेतकऱ्यांचे आणि सरांचे वगैरे मनोगत, तर ज्वारी पीक लावायला काहीच हरकत नाही. थोडं ज्या शेतकऱ्याकडे जागा असेल थोड्याफार प्रमाणात का होईना, परंतु गावामध्ये एक सात आठ लोकांनी जर प्रयत्न केला ज्वारी लावण्याचा तर पाखराचा जास्त त्रास होणार नाही आणि उत्पादन सुद्धा चांगलं होईल. जसं की आता आपल्याला डडमल भाऊ सांगून गेले की त्यांनी एका एकरमध्ये पंच्याहत्तर हजाराची ज्वारी आणि पंधरा हजाराचा त्यासाठी कडबा, म्हणजे नव्वद हजाराचं एकरी उत्पादन, म्हणजे बी भरण्याचा जो विषय होता सात आठ एकराचा त्यांचा वाला तो पूर्ण त्यांचा एक एकर ज्वारीमध्ये निघून गेला आणि
हा निघूनच चालला जातो. निघून गेला.
नगदी नगदी पीक झालं.
नगदी पीक म्हणायला हरकत नाही. तर ठीक आहे मंडळी, ह्या व्हिडिओपासून आपण सुद्धा प्रेरणा घ्यावी आणि ज्वारी पिकाचं पिकाची लागवड करून आपण सुद्धा चांगले चार पैसे कमवावे, हा आमचा या ठिकाणी उद्देश होता. तर पुन्हा भेटू पुढील भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.